नमस्कार. आपल्या भयचकित करणाऱ्या लेखनाने मराठी साहित्य विश्वाचा एक काळ नारायण धारप यांनी गाजवला होता. मराठी साहित्यात रहस्यकथेचं आणि कादंबरीचं दालन समृद्ध करणारे जे काही अगदी मोजकेच स्वतंत्र लेखन करणारे लेखक आहेत त्यांच्यामध्ये नारायण धारपांचं स्थान अव्वल आहे. आज आपण नारायण धारप यांची एक कथा ऐकणार आहोत, अक्षम्य. ही कथा त्यांच्या मैफल ह्या कथासंग्रहामध्ये सम समाविष्ट आहे. ऐकूया अक्षम्य. सीताबाईंनी जाळीच्या कपाटातली गोळ्यांची बाटली काढली. त्यातली एक गोळी हातावर घेतली. त्या वळल्या आणि थांबल्या. वामनराव दोन पावलांवर होते. जुन्या कॉटवर पडलेले होते. अस्वस्थ हालचाली करीत होते. चेहरा लालसर, निळा काळा पडला होता. डोळे वटारलेले होते. कपाळावर घामाचे थेंब चमकत होते. डॉक्टर म्हणाले होते त्याप्रमाणे वामनरावांना पुन्हा अटॅक आला होता. तक्षणी गोळी द्यायला हवी होती, पण गोळी हातात घेऊन सीताबाई तशाच उभ्या होत्या. बाहेरून शरीर एखाद्या लोखंडी साच्यात घातल्यासारखं गोठलं होतं, पण आतून ज्वालामुखीच्या लाव्हारसासारख्या उकळत्या लाटा येत होत्या. आठ दिवसांपूर्वी त्यांनी हॉस्पिटलमधून वामनरावांना घरी आणून पोहोचवलं तेव्हा प्रथम हा उद्रेक झाला होता. तो निवला नव्हताच, आता दबला होता आणि आता परत उफाळून वर येत होता. सीताबाईंना माहीत होतं ते काय होतं. संताप, द्वेष, तिरस्कार. महिन्याभरापूर्वी वामनरावांना एकाएकी अटॅक आला होता. शेजारपाजारच्यांनी धावपळ करून वामनरावांना धर्मार्थ दवाखान्यामध्ये दाखल केलं आणि रात्री सीताबाई जेव्हा गादीवर आडव्या झाल्या तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर सतत डॉक्टरांचे ते शब्द नाचत होते. काही सांगता येत नाही, हं, काही सांगता येत नाही. आणि पस्तीस वर्षांच्या खडतर वांझोट्या संसारानंतर प्रथमच त्यांच्या मनात सुटकेची, आशेची धुगधुगी आली होती. जणू अंधार कोठ कोठडीचं दार किलकिलं झालं होतं आणि प्रकाशाच्या अरुंद चिरेत डोळे दिपत होते. पण ते व्हायचं नव्हतं. दुसऱ्या सकाळी रात्रभर वामनरावांपाशी बसवलेला शेजारचा वसंत मोठ्या उत्साहाने सांगत आला होता, काकू काकू, वामनरावांचं आता ठीक आहे बरं का, आता बरे आहेत ते. जड पावलांनी सीताबाई हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या.
सुटका सोपी नव्हती तर. पायातल्या साखळदंडांना आणखीन मनामनाची वजनं लावल्यासारखी झाली. किंचित वर आलेले खांदे पुन्हा एकदा खचले. रोजचा सकाळ संध्याकाळचा डबा, दुपारचा चहापाव, जनरल वॉर्डात गर्दी खूप. सीताबाई खालच्या मानेने जात, खालच्या मानेने परत येत. वामनरावांकडे त्या पाहतच नसत. नजरेतला संतापाचा, द्वेषाचा धगधगता अंधार अंगार वामनरावांच्या नजरेतून सुटला नसता. महिन्याभराने शेजाऱ्यांनी वामनरावांना घरी आणलं होतं. कॉटवर निजवून जाता जाता शेजारी म्हणाले होते, आता अगदी शांत पडून विश्रांती घ्या हं वामन काका, अजिबात धावपळ हालचाल करू नका. आणि डॉक्टरांचा निरोप सीताबाईंना दिला होता. अटॅकच्या आणीबाणीसाठी वापरायच्या गोळ्या. खोलीत वामनराव आणि सीताबाई एवढेच राहिले होते. वामनराव आधीच किरकोळ आणि आता आता तर चिप्पाडासारखे सुकले होते. चेहऱ्यावरचा होता नव्हता तोही रंग गेला होता. चेहरा मातट पिवळट दिसत होता. बदलले नव्हते ते त्यांचे डोळे, लालसर, लांबट, कोपऱ्याशी किंचित पाणावलेले, पण हिशेबी, खुनशी, क्रूर. <laughs> तुला वाटलं असेल खपला आता आपला नवरा, नाही का? आता एकदाचा सरणावर नेऊन ठेवला आणि काडी लावली की सुटली मागची बॅग. ते त्यांच्या त्याच घोगऱ्या पण तीक्ष्ण आवाजात बोलत होते. पण मी एवढ्या तेवढ्याने असा जायचा नाही हो. हा, आलोच की नाही परत तुझ्या उरावर बसायला आलो ना. आणि त्या क्षणी सीताबाईंना आपल्या भावना आवरणं कठीण गेलं होतं. मरणाच्या मरणाच्या क्षणासारखाच तो एक सर्वसाक्षी क्षण होता का? त्या क्षणभराच्या काळात आपलं सर्व विवाहित आयुष्य विद्युत गतीने त्यांच्या नजरेसमोरून सरकत गेलं. वयाच्या अठराव्या वर्षी भोळ्या भाबड्या आईने शहरातून आलेल्या झकपक कपड्यातल्या गोऱ्या गोमट्या वामनच्या तोंडदेखल्या स्तुतीवर भुलून त्याच्याशी लावलेलं सीताचं लग्न, लग्नानंतरचा भ्रमनिरास, सीतेच्या अंगावरचे तीन चार दागिने गेले. त्या मागोमाग आईने पै पै करून जमवलेलं किडूक मिडूकही गेलं. आपल्या पोरीची दशा पाहून म्हातारी हाय खाऊन मेली. आणि गेली वीस वर्ष सीताबाई बाहेरची स्वयंपाकाची पोळ्यांची कामं करून मोसमात लोणची, पापड, कुरड्या पापड्या करून चार पैसे कमवून आणत होत्या आणि दोघांचा संसार चालवत होत्या.
वामनरावांनी संसारात कधीही काडीचाही हातभार लावला नव्हता. बायकोने कमवायचं आणि आपण आरामात राहायचं हा त्यांना जणू ईश्वर दत्त हक्कच वाटला होता. आणि अशिक्षित सीताबाईंना दुसरी जागा नव्हती. नावाला का होईना नवरा होता. बाहेर काय परिस्थिती होती याची त्यांना चांगली कल्पना होती. स्वयंपाकिणीची कामं करत असताना कोणाकोणाच्या नजरा कशा कशा असतात हे त्यांनी पुरं पुरं हेरलं होतं. पण म्हणून म्हणून काही स्वतःचा संसार सुसह्य होत नव्हता. कुठं गेली लहानपणाची संसाराची ती भाबडी स्वप्न? तशा त्यांच्या अपेक्षा कधी जास्त होत्या का? एखाद्या कारकुनाचा संसारही त्यांनी आनंदाने लावला असता. त्यांनी दोष कुणाला द्यायचा? देवाला की दैवाला? त्यांनी काय अपराध केला होता की त्या अशा जन्मभर होरपळत राहिल्या होत्या? कशाला हव्यात कशाला हव्यात त्या पाप पुण्याच्या, देवभक्तीच्या, नीतीच्या गोष्टी? अशा या थातूर मातूर गोष्टींनी का त्यांच्या भोवतीचा अंधार उजळणार होता? त्यांनी का त्यांच्या मानेवरचं जोखड हलकं होणार होतं? वामनरावांचे चोचले, त्यांची दारू, त्यांच्या गांजा, त्यांच्या त्या पत्त्यांच्या जुगाराच्या बैठका, त्यांच्या त्या बाहेर ख्याली रात्री आणि सतत सतत पैशांची मांग. आणि एखाद्या वेळेला कमी पडलं की अंगावर हात सुद्धा. क्षणभर मोजत काढलेल्या या अगण्य दिवसांचं एक भिरभिरतं चक्र त्यांच्या समोर गरगरत होतं. ते सर्व रंग एकमेकात मिसळून त्यांचा काळा रंग झाला होता. काळा रंग, द्वेषाचा रंग, लाटांसारखा हिनकळत होता. मेंदूवर आतून आदळत होता. असं वाटत होतं की मेंदूच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होणार आहेत. सीताबाईंना कल्पना नव्हती आपण वामनरावांकडे रोखून पाहत आहोत याची. बरं बरं, वामनराव किंचित बदललेल्या आवाजात म्हणाले, काही पाहू नकोस अशी माझ्याकडे एखाद्या मारक्या म्हशीसारखी. मी आपलं म्हटलं की मी बरा झालो आणि परत आलो. सीताबाईंनी मान खाली घातली, पण ते काळं भिरभिरतं चक्र त्यांच्या नजरेच्या कडेवर सारखं नाचत असायचं. या नादान, नालायक, विश्वासघातकी माणसाला जिवंत करण्यासाठी काबाड कष्ट, त्याचा चहा, त्याचं जेवण, त्याची टॉनिक, त्याचे कपडे, त्याची व्यसनं सुद्धा. किती किती दिवस हे चालणार आहे? आणि आता आता वामनराव कॉटवर तळमळत होते आणि सीताबाई हातात गोळी घेऊन उभ्या होत्या. अजून त्या पुढे सरकल्या नव्हत्या. अगं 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 गोळी दे, गोळी गोळी, वामनराव कसेबसे म्हणाले. सीताबाई तशाच उभ्या होत्या. अगं अगं गोळी नाही दिलीस तर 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 माझी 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 काही धडगत नाही ग, दे गोळी. सीताबाई तशाच उभ्या होत्या. वामनरावांच्या डोक्यात त्या क्षणी प्रकाश पडला. अगं सीता, सीता, तू मला मारतेस, माझा जीव घेतेस. आणि कधी कधी कोणाच्याही चेहऱ्यावर येऊ नये असं एक भीषण हास्य सीताबाईंच्या चेहऱ्यावर आलं. त्यांनी हाताची छातीशी जुडी केली. मला मला मारतेस, हां मला मारतेस, मी मी सूड घेईन तुझा, सूड घेईन. त्यानंतर त्यानंतर वामनरावांना बोलावंच लागलं नाही. त्यानंतर त्यानंतर असा एकही दिवस नव्हता की ज्याच्या मनात सीताबाईंसाठी सहानुभूती नव्हती. एकही माणूस नव्हता असा. त्यांचे श्रम, काबाड कष्ट, सोशिकपणा, अबोलपणा, काटकसर सर्वांना परिचित होती. त्यांना सीता आजी, सीता काकू म्हणणारे कितीतरी शेजारी पाजारी होते. सुरुवातीच्या काही रात्री सीताबाईंची झोप घाणेरड्या भयानक दुःस्वप्नांनी चाळवली होती. घामाघूम होऊन त्या जाग्या झाल्या होत्या. पण काळ उल उलटत गेला तशी ती आठवणही बोथट झाली. मनातली बोचही गेली. त्यांच्या एकटीच्या संसारात वामनरावांची आठवण खुणेलाही नव्हती. जे काही होतं त्यांनी स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या घामाने उभं केलं होतं. माणसं जोडली होती. हातपाय थकले तरी त्यांचे हाल नाही झाले. अनेक लहान सहान उपकार आता सव्यास परत केले जात होते. त्यांचे शेवटचे क्षण एका नामांकित रुग्णालयात गेले. मरणाची सत्यता सीताबाईंनी स्वीकारली होती. त्यात भेडसावणारं असं काहीच नव्हतं. ज्या जन्मात सुख मिळालंच नाही त्याच्यावर आसक्ती तरी कशी जडणार?
शेवटचा क्षण आल्याचं त्यांना जाणवलं. सर्व ज्ञानेंद्रियातली चेतना मागे मागे खेचली जात मेंदूत एकवटली. बाह्य जग जगाची जाणीव अस्पष्ट होत होत नाहीशी झाली. मनात जुन्या नव्या आठवणींची गल्लत होत होती. त्यांना सभोवती जाणवत होती ती त्यांची जुनी खोली. रुग्णालयातल्या खोलीवर हे जुनं परिचित चित्र एखाद्या शिक्क्यासारखं उमटलं होतं. रुग्णालयातली खोली स्वच्छ, हवेशीर, प्रकाशित होती, तर त्यांची जुनी खोली अंधारलेली, अडगळीने भरलेली होती. आणि रुग्णालयात त्या एकट्या होत्या, पण त्यांच्या त्या जुन्या खोलीत त्या एकट्या नव्हत्या. त्या एकट्या नव्हत्या एवढं नक्की. तिथे दुसरं कोण आहे हे त्यांना समजत नव्हतं, पण त्या दुसऱ्या अस्तित्वाची जाणीव एखाद्या भट्टीच्या धगीसारखी होत होती. एक हिसका बसला. रुग्णालयाची खोली कटलेल्या पतंगासारखी त्यांच्यापासून दूर दूर जात अस्पष्ट होत शेवटी शेवटी दिसेनशी झाली. त्यांच्या भोवती राहिली ती त्यांची जुनी अंधारलेली विटक्या रंगाची मोडक्या सामानाची खोली. काळातल्या कोणत्या तरी एका क्षणाला त्यांची अस्मिता जखडली होती, टाचणीवरच्या फुलपाखरासारखी. आणि आणि आत्ता त्यांना दिसलं की खोलीत ती खाटही होती. खाटेवर वामनरावांचा वेडा वाकडा मृतदेह होता, पण सीताबाईंना दिसत होता तो निश्चेष्ट देह नाही, तर त्यावर तरंगणारा काळ्या कुट्ट धुरांच्या कणांनी बनल्यासारखा हेलकावे खाणारा, खालीवर होणारा वामनरावांचा चेहरा आणि त्या चेहऱ्यातले गुंजांसारखे लाल डोळे त्यांच्यावर खिळले होते. त्या एका क्षणाच्या मोहाला सीताबाई बळी पडल्या होत्या आणि आता आता अनंत काळपर्यंत हा छळवा चालूच राहणार होता. एव्हानाच वामनरावांचे काळे ओठ त्यांच्या त्या क्रूर, छद्मी, आपमतलबी हास्यात अलग झाले होते. आणि सीताबाईंना त्या सर्व खुणा पुऱ्या पुऱ्या माहीत होत्या. कथा इथे संपली आहे.
कथानकामध्ये पुढे काय होणार याची उत्सुकता कायम ठेवत वाचकाला आपल्या लेखनात गुंतवून ठेवणं इतकंच नाही, तर त्या वातावरणाचा एक भाग बनवण्याचं कसब ज्या काही लेखकांना साध्य झालं आहे त्यापैकी नारायण धारप हे एक आहेत. वाचकांना त्यांचा अविश्वास क्षणभर दूर ठेवायला लावण्याची किमया हे त्यांच्या कथांचं वैशिष्ट्य आहे. धारपांची भाषा चित्रमय आहे. वाचकांच्या डोळ्यासमोर घटना प्रत्यक्ष उभी करण्याचं सामर्थ्य त्यांच्या भाषेत आणि लेखनशैलीत आहे. पुन्हा भेटूया आपण. अच्छा.